आलं आणि आपल्याला आग्रहानं झऱ्याला निमंत्रण दिलं. बावीस वर्षाचं पोरग भोसरीचे आमदार सन्मान्य महेश दादांच्या नेतृत्वाखाली या चितळी परिसरामध्ये काम करताय. तरुणाईला एक वेळा प्रवाहामध्ये न जाता एक चांगल्या ट्रॅकवरती आणून तरुणाईला सन्मानानं उभं करणार, आपल्या बहिणीला हक्काचं व्यासपीठ देणारं चांगभलं प्रतिष्ठान सागर भैयानं महेश दादांच्या नेतृत्वाखाली उभं केलं आणि महेश दादांना शुभेच्छा देण्यासाठी आपण आलात. मित्रांनो, बहुजनांचा आपला मत, बहुजनांचं लेकरू या महाराष्ट्रामध्ये बहुजनांना एकसंघ करताय ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार. तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं, तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं आणि जिथं गोपीचंद पडळकर तिथं जास्त काही बोलायचं नसतं. आपल्याशी बोलताय आदरणीय गोपीचंदजी पडळकर. जरा टाळी वाजली पाहिजे, हात वरती, जोरदार टाळी.
डॅशिंगपणे भूमिका मांडणारे पिंपरी चिंचवड हे असं शहर आहे, या शहरामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातील नागरिक राहतात. त्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्यांच्या अनेक अडचणी आहेत, त्या सर्वांसाठी धावून जाणारे लाल मातीतला पैलवान आज राजकारणातल्या आखाड्यातला.